श्रीपाद राजम शरणं प्रपदे. श्रीपादांचा जय जयकार असो. श्रीपादांसमोर कोणीही पापी हा पापी राहत नाही. एक सुविचार आहे की कोणीही पापी हा कायमचा पापी नसतो, कारण अशी एक निश्चित परिस्थिती निर्माण होते की तोवर त्याचं जे काही जमा पुण्य असतं ते त्या क्षणी त्या पाप्याच्या जीवनात यू टर्न ठरते व त्याचा उद्धार होऊन तो परमात्म्याच्या निकट राहतो. त्याला ईश्वरी कार्यात ठळक जबाबदारी मिळते. वाल्या कोळी हे त्याचे सर्वात मोठे उदाहरण आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र तर अशा कितीतरी घटनांनी भरलेले आहे. कितीतरी पापी या ना त्या कारणांमुळे श्रीपादांजवळ पोचले. काही जनतेला त्रास देऊन तर काही प्रत्यक्ष श्रीपादांना त्रास देत त्यांच्या अवतार कार्यात सहभागी झाले. श्रीपादांनी जसा सज्जनांचा उद्धार केला तसा दुर्जनांचाही. नरसावधानी हा दिवस दुर्जनांचा शिरोमणी. श्रीपाद श्रीवल्लभ अवतरण्यापूर्वी महालय अमावस्याला अवधूताने सुमती मातेला दर्शन देऊन मी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार तुझ्या पोटी घेणार असं वचन दिल्यापासून नरसावधानीचा जळफळाट सुरू झाला. त्याने श्रीपादांच्या पूर्ण बालपणात श्रीपादांना आजोबा बापन्नाचार्य, वडील अप्पलराजांना टोकाचं छळलं. या दोन घरांना पिठापुरातून बहिष्कृत करण्याइतपत त्रास नरसावधानीने दिला. तरीही श्रीपादांनी त्याला त्याच्या देवघरात दर्शन देऊन दत्ततत्व समजावून सांगितले. नरसावधानीची चिता पेटण्यापूर्वी त्याला पुन्हा जिवंत करून उठवले. त्याला जन्मभर अन्नाची ददात होणार नाही त्याचं आश्वासन दिलं. पण आपल्या पुढील श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज अवतारात त्याला वाडीमध्ये नाही, आपल्या जवळ घेऊन रोज कृष्णा पार करून त्याच्या घरी माध्यान्ह भिक्षा स्वीकारली, त्याचं दरिद्र घालवले. आज आपण दुसरे मोठे उदाहरण म्हणजे बंगारपा पाहणार आहोत. हा सोनार असूनही शूद्र विद्येच्या आहारी गेला होता. त्यामुळे तो उन्मत्त झाला होता की लोक त्याला घाबरून असत. श्रीपादांची ख्याती ऐकून तो त्यांना म्हणजे प्रत्यक्ष परमात्म्याला जारण मारण करण्यासाठी पिठापूरला पोहोचला. त्यावेळी श्रीपाद फक्त 8 वर्षाचे होते. बंगारपाने अगोदर बापनाचार्यांवर प्रयोग सुरू केले. त्यावेळी श्रीपाद बापनाचार्यांजवळ गेले होते. त्यांनी आजोबांच्या पोटावरून हात फिरवला व आजोबांचे रक्षण केले. बंगारपाने नंतर बापनाचार्यांच्या घरावर सर्प सोडले, परंतु ते घरात प्रवेश करू शकले नाही. चिडलेल्या बंगारपाने मग श्रीपादांनाच लक्ष्य केले व स्मशानात जाऊन कणकेची श्रीपादांची छोटी पुतळी तयार करून त्यात जागोजागी सुया खुपसून श्रीपादांच्या हननाचा प्रयोग केला. तोही त्यांच्यावर उलटला व तोच त्या रात्री मरणासन्न अवस्थेत पोचला. त्या शेवटच्या अवस्थेत तो शेवटी मनातल्या मनात श्रीपादांना शरण गेला व त्यांच्या मनोनेत्रात श्रीपाद प्रगटले. त्यांनी बंगारपाच्या वाटेला आलेल्या शिक्षा फक्त एका रात्रीपुरत्या सीमित केल्या व त्याला स्वतः विहिरीत उलटा टांगण्याची योग प्रक्रिया शिकवून वाटसरूंची तहान भागवल्याची सिद्धी दिली व त्याला सांगितले की माझं चरित्र लिहिणारा शंकर भट्टाचार्य ज्यावेळी तुला दर्शन होईल व तू त्याची तहान भागवशील त्यावेळी तुझं पाप समूळ नाहीसं होईल. हीच योग प्रक्रिया साईबाबांचे गुरु गोपालराव केशवराव देशमुख सुभेदार बाबासाहेब महाराज वेंकुशाह यांनी साईबाबांना शिकवली होती. ते स्थान म्हणजे जालना जिल्ह्यातील मंठ्याच्या जवळ उंबरखेड ह्या त्यावेळच्या जंगलातील बारव. त्यावेळी साईबाबा 12 वर्षाचे होते. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. अशा प्रकारे श्रीपादांनी अनेक संकटातून मुक्तता दिलेली आहे मानवांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. अशा प्रकारे श्रीपादांनी अनेक भक्तांना म्हणजे त्यांच्या पापातून मुक्त केलेले आहे, त्यांचा उद्धार केलेला आहे. म्हणूनच श्रीपादांचा जय जयकार असो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अशा प्रकारे बंगारपाची ही घटना घडली तेव्हा श्रीपाद 8 वर्षाचे होते. बंगारपी आणि शंकर भट्टांची भेट झाली त्यावेळी श्रीपाद 16 वर्षाचे होते. म्हणजे तब्बल 8 वर्ष बंगारपाने श्रीपादांनी त्याला दिलेली योग साधना केली व तो योगशास्त्रात इतका निपुण झाला की मानवी शरीराची योगशास्त्रीय रचना त्याने शंकर भट्टास समजावून सांगितली. भक्ती संपादनात प्रभू श्रीराम हे सर्वोच्च 12व्या स्थानावर तर श्रीपाद श्रीवल्लभ हे स्थानाच्याही अतीत म्हणजे पलीकडे आहेत. या पातळी त्याने सांगितल्या. अवतार मेहर बाबा यांनी देखील या पातळींना प्लेन अशीच संज्ञा देत व पातळी व त्या त्या पातळीवरचे साधक दर्शविणारे सविस्तर चित्र अहमदनगरजवळ अरणगाव येथील त्यांच्या समाधीस्थळाच्या जवळ लावलेले आहे. अहिल्याचं पाषाणात रूपांतर, साधन मार्गातील सप्तभूमिका, अवतारी पुरुष आणि साधन यातील फरक, सत्कर्म दुष्कर्म व विवरण. पिठापूरच्या राजाने श्रीपादांना शरण गेले. कितीही दत्तभक्ती केली तरी पण श्रीपादांची निंदा केली तर पुण्यफळ न मिळणे. श्रीदत्ता श्रीवल्लभा दिगंबरा अशा आर्ततेने श्रीपादांचा धावा केल्यास श्रीपादांना कर्मदग्ध करत पुण्यफळ देणे असे कितीतरी रहस्य बंगारप्पा शंकर भट्टास शिकवतात. तिरुमलदास, वल्लभदास, आनंद शर्मा, भास्कर पंडित, मरुत्वलेचा वृद्धी तपस्वी, मरुराईचे सिद्ध वरेण्य या सर्वांसोबत बंगारप्पाचा शंकर भट्टास घडविण्यामध्ये सहभाग आहे हे निश्चित. परंतु एक आश्चर्य नक्की की माझं चरित्र शंकर भट्ट लिहिणार आहे हे श्रीपादांनी त्यांच्या 8व्या वर्षी सांगितले होते. म्हणजे अवताराचे प्लॅनिंग स्थळ काळ या दोन फॅक्टरसह अवतरण्यापूर्वी सुनिश्चित असतं हे मात्र नक्की. ऐका, बंगाल प्रांतातून आलेल्या मासे खाणाऱ्या आशुतोषला पिठापुरात जेवण फक्त बापनाचार्यांच्या घरी मिळाले. चांडाळाकडून दीक्षा घेणाऱ्या नामनंदास जेवण फक्त बापनाचार्यांच्या घरीच मिळाले. पूर्वजन्मी हिंस्र प्राण्यांचा छळ पूर्वजन्मी हिंस्र प्राण्यांचा छळ करणाऱ्या व्याघ्रेश्वरास श्रीपादांनी सेवेत घेतले. अनेक लोकांच्या मृत्यूसाठी आपली मर्मविद्या वापरणाऱ्या कुलशेखराचा उद्धार श्रीपादांनी केला. गोमांस खाणाऱ्या व्यभिचारी भावांना साई अवतारात बडेबाबा आणि अब्दुलबाबा बनवून श्रीपादांनी त्यांचा उद्धार केला. जसे काही ना काही निमित्ताने श्रीपादांच्या जवळ कोणत्याही दृष्टीने पोचला त्याचा उद्धार श्रीपाद करतात, हेच श्रीपाद चरित्र आपल्याला आश्वस्त करते. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा दत्तगुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभांची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि असेच भाविक भक्त जोडण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स नक्की करा. माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा Anita's Creativity YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.